जाँदो भयो लागाएर भन्नु हो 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 दिपा वाले नटा हान्दे दिपा कोला पुरा आडा भन्दै छ どうもありがとうございました。

मारता मारता की उपोषण चालू राहिले पाणी हे आपण सर्व पी राहिलं पाहिजे पीत राहतील अशी अपेक्षा तर म्हटलं की शासनाने या प्रश्नाकडे असताना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे

या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजे की शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असताना समज त्या ठिकाणी आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये फरक आहे आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जातोय की काय याची असणारी चिंता ही मी मोठा ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असणार हात घातली पाहिजे चर्चा केली पाहिजे आणि आणि राजकीय पक्षांची नेते जी आहे त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असेल त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका ही अगोदरच जाहीर केलेली आहे ओबीसीचं असताना आरक्षणाचं हे वेगळंच असलं पाहिजे निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उभा होता निकाल मंडल कमिशन हे असताना ऐंशी साली आलं होत आज असा आज आपण असाल दोन हजार चोवीस मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे गे। समाजामध्ये

एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे म्हणजे जी शाश्वत झालेली आहे त्याच्यामध्ये आपण असणार गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाचा घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणार सलोका जो असतो बिघडला जातो आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हा सगळ त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाले अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एका मर्यादेचे पण नाही आता कामा शासनाला माझी विनंती आहे शासना दाबडतो लक्ष घालावं शासन लक्ष अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो की पक्षाच्या वतीनं शासना पाहिजे 这部剧都好看。<謝> अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका